1,75,000.
नमस्कार धर्मराज दादा, किती जोडे आज आपल्याकडं?
नमस्कार विजय. आज आपल्याकडे आहे 20-25 बैल.
20-25 बैल आहे का आपल्याकडं?
हा हो,
बरं बरं. कुठली खरेदी राहते आपली?
आपले बाकीची इकडची मेळ्याची, बाकीची एमपीची सुंदरेल मधली.
बरं बरं. तर आपल्याकडं MPची आणि एक आपला या आपला मेला होता कुकर मोंडाचा, तिथले बैल आणलेली आहे का?
हा हो, कोकण तिथले मेले.
बरं बरं बरं. हे कशी आहे दादाला ही जोडी?
हे दाताला करतात विजयदा.
ही करदाते, कामाला चालू आहे सर्व कामाला
हो, सर्व कामाची गॅरंटी आहे, मार्के पैशाचे मालक राहू.
आणि मार्के पैशाचे मालक राहणार आहे.
हो, लाल कंधारी मागत होते काल 1.45 50 पर्यंत.
काही मागणी लागलेली का या जोडीला? 1.45 1.50 पर्यंत म्हणजे 1.5 पर्यंत मागितली गेली आहे.
हो, 1.5 पर्यंत मागितले.
काय अपेक्षा राहिली आपली?
मी त्यांना सांगायला तर 2,10,000 सांगितले होते, पण त्यांना शेवटी 1.71 सांगून दिले होते.
बरं, आपण शेवटी 1.71 बोलले होते, म्हणजे 1.5 पेटीपर्यंत आपली मागणी लागलेली आहे जोडीला.
हो हो,
तर बघा मित्रांनो, जोडीची क्वालिटी बघू शकता तुम्ही. पूर्ण बाजाराला अशा क्वालिटीची जोड नाही आहे. क्वालिटी बघा तुम्ही जोडीची, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. मार्के पैशाचे स्वतः मालक असतात. हाईट बघा जोडीची, जबरदस्त हाईट आहे. कुठेही टाका जोडीला, सर्व कामाची गॅरंटी राहील. 1.45 1.5 पर्यंत या जोडीला मागणी लागलेली. एकच नंबरची क्वालिटीची जोड आणलेली आहे बाजारामध्ये. हे बघा, आणि पुढं पण पूर्ण जोड्या आहे मित्रांनो, तेव्हा पण तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवणार आहोत.
हे लाल कंधारी विजुदा.
हे लाल कंधारी आहेत का?
हो, लाल कंधारी प्युअर.
बरं बरं बरं. हे कर्नाटक साईडचे राहतात नाही बैल?
हो, तिकडचे राहतात.
बरं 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 बरं. तर बघा मित्रांनो, हे कर्नाटक साईडचे बैल आणलेले आहे धर्मराज भाऊ यांच्या धावणीला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल संपर्क करा. 1.45 पर्यंत या जोडीला मागणी लागलेली आहे. आता एक बघा मित्रांनो, ही सुद्धा मोठ्या मापाची जोड आणलेली आहे. धर्मा दादा, ही कशी आहे दादाला?
हे दाताला करतात विजुदा.
हे दाताला करदाती का?
हो, हे प्युअर नागोरी.
हे प्युअर नागोरीमध्ये आहे का?
हो, प्युअर नागोरी.
हे बरोबर. तर बघा मित्रांनो, प्युअर नागोरीमध्ये जोडी, हाईट बघा तुम्ही, त्यांच्यापेक्षा उंच हाईट आहे जोडीची. हे कसे दाताला?
दाताला करतात.
एक करदाती, कामाची गॅरंटी.
सर्व गॅरंटी भेटेल कामाची, सर्व कामाला चालू आहे.
हे पण सर्व कामाला चालू आहे राहणार आहे. मार्के पैशाचे मालक आहे.
मार्के पाहिजे मला राहतात.
आता बघा मित्रांनो, हाईट बघू शकता तुम्ही बैलांची, त्यांच्यापेक्षा वरती हाईट जाते बैलांची आणि अतिशय गरीब जोड आहे. हे बघू शकता तुम्ही, हात फिरवताय जोडीवरती. अरे वा. काही या जोडीला मागणी वगैरे लागली?
मागणी वगैरे काही लागली नाही. आपण सांगायला 1,70,000 सांगतोय ते.
बरोबर, 1.70 सांगायला आहे, कमी जास्त होणार आहे व्यवहारमध्ये.
हो, कमी जास्त करू नको व्यवहारामध्ये. हो हो,
तर बघा मित्रांनो, या जोडीचे 1.70 सांगायचे, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. आता ही जोड बघा तुम्ही, जबरदस्त हायटेड जोड आहे. ओरिजिनल नागोरी जातीची जोड आहे मित्रांनो, पंजाब साईडचे बैल आहे ते. हे बघा हाईट बघा तुम्ही, कुठंही टाका त्यांना कामाला, जबरदस्त आहे.
आधीच पोहोचा द्या
हे बघा,
बस.
बरोबर.
धर्माशेटी दादा कशी जोड?
हे दाताला करतात प्युअर माडवी.
एक करदाती आहे, प्युअर माडवी जातीची जोड आहे.
हो हो, प्युअर माडवी.
बरोबर. का चालू आहे सर्व कामाला?
सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे.
हो, त्यांचे सांगायला 1,40,000 सांगतोय.
काय सांगायची या जोडीची किंमत वगैरे? सांगायला 1,40,000 रुपये.
हो, मागं त्यांना 95-96 पर्यंत मागतोय.
काही लागलेली बोली वगैरे? 95-96 हजारला मागणी लागलेली.
आपण त्यांना शेवटी 21 सांगून दिले.
21 सांगून दिली.
हो, आकलून पैसे मार्के पैशाचे मालक आपण.
आकलून पैसे असतील आपल्याकडून. तर बघा मित्रांनो, आकलून पैसे 1 रुपयाची तुम्हाला जोड भेटणार आहे. तुमच्याकडे जेवढे बेन असेल तेवढं तुम्हाला ही जोड द्यायची आहे. जोडीची क्वालिटी बघा तुम्ही आता. 95-96 हजारला ही जोडी मागितली गेलेली. कामाची पूर्ण गॅरंटी राहते त्यांच्याकडून, आकलून पैसे असतात. बरोबर. हे कसे दादाला?
हे पण दाताला करतात, हे पण माडवी.
हे पण करदाती, हे पण माडवी जातीची जोड आहे.
हो, माडवी बाजूला
तर बघा मित्रांनो, ओरिजिनल माडवी जातीच्या जोड्या आणलेल्या आहे. हे बघा जोड बघा तुम्ही. यांची किती सांगायला किंमत वगैरे?
यांचे सांगायला 31 सांगतोय.
सांगायला 1,30,000 रुपये.
हो, 80-85 पर्यंत मागताय यांना.
80-85ला ही जोडीला मागणी लागलेली.
95,000 फायनल देऊन टाकू.
95,000ला ही जोड फायनल द्यायची आहे.
हो,
आखलून पैसे असतील जोडीचे.
आकलून पैसे मार्के पैशाचे मालक आपण.
बरोबर, मार्क पैशाचे मालक राहणार आहे. तर बघा मित्रांनो, ही सुद्धा जोड बघा, मोठ्या मोठ्या मापाचे जोडे आणलेले आहे. नेहमी त्यांच्या दावणीला 25 ते 30 बैल असतात मित्रांनो नेहमी. कधी या तुम्ही त्यांना कॉल वगैरे करा, गॅरंटीचे बैल, खात्रीचे बैल मिळतील तुम्हाला. या जोडीची कशी किती
सांगायला 1,10,000 सांगतोय.
सांगायला 1,10,000 रुपये.
हो, हे गावरानी.
एक गावरांमध्ये करदाती आहे.
हो, दातावर करतात ते सर्व कामाला 1 रुपया देऊन टाकू.
चालू सर्व कामाला. काही मागणी लागली या जोडीला?
यांना मागा 80-81 पर्यंत मागताय.
80-81ला मागणी लागलेली.
90,000 फायनल द्यायचे.
90 फायनल सांगायचं.
हो,
बरोबर. तर बघा मित्रांनो, 90,000 रुपये या जोडीची फायनल किंमत वगैरे.
हा का कुठे अकल
हे थोडे घ्या, पुढे घ्या धर्मा.
दादा ते लावले पुढे थोडा.
हे कसे दादाला?
हे दाताला 6-6 जाती.
तर बघा मित्रांनो, दोघं बैलांची जोडी वगैरे बघा तुम्ही एकदा. छोटी जोड आहे दिसायला, पण एकदम एक सारखी आहे दोघी बैल. काय यांची सांगायला किंमत?
यांचे सांगायला 95,000 सांगतो आपण.
यांची सांगायला 95,000 रुपये.
85,000 फायनल देऊन टाकू.
85,000 ही जोडीला फायनल होणार आहे.
हो,
तर बघा मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी राहते त्यांच्याकडून, परत परत सांगायचं काम नाही.
हॅलो
व्यापारी ते नेहमी त्यांच्याकडून कामाची गॅरंटी राहते. मार्क्या पैशाचे मालक असतात, आखलून पैसे असतात. जोड बघा तुम्ही आता, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे. नेहमी त्यांच्याकडे 20 ते 25 बैल नेहमी दावणीला असतात मित्रांनो. आज सुद्धा बैल आहेत त्यांच्याकडे, 20-25 बैल आहेत.
ठेवतो.
यांचे किती?
हे पण दाताला 6-6 जाते.
हे 6-6 दाती आहे, सांगायला 90,000.
यांचे सांगायला 90,000.
तर बघा मित्रांनो, 6-6 दाती, सांगायला 90,000 रुपये किंमत आहे.
कामाची गॅरंटी सर्व.
कामाची गॅरंटी राहील. बघा मित्रांनो, अजून वाढतील ते, फक्त 6-6 दाती दाताला कामाची गॅरंटी राहील. बरं, हे बघा जोड बघा. जे आता कोणी लांबचे येणार राहिले तर आपण इथं चेक वगैरे कर.
आडाची व्यवहार आता बघा, जिथून काल व्हिडिओ टाकला हे तुम्हाला.
चार वाल्यांशी वार झाले, दोन काल दिलेले आणि दोन गुरुवारी दिलेले.
बरोबर बरोबर.
काल एखादी जोडीचा व्हिडिओ टाकला मी बहुतेक, तो पण टाकून द्या तुम्ही.
हा, टाकलेला आहे. बरोबर.
आठव्या दिवशी व्यवहार होतो. काल एक जोडी 1,10,000ला दिली आहे.
हां हां.
आपला पाचोऱ्यावरून आले, पारोळ्यावरून आले होते ते.
बरोबर.
युट्यूबवर आले होते, आपल्या नावावर आले होते.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यांना उधार दिले आपण 50,000 बेनं घेतले, 60,000 बाकी त्यांच्याकडे.
बरोबर बरोबर.
मार्क्या पैसे सर्व गॅरंटी दिलेली त्यांना पण.
असं आहे का?
हो.
बरोबर. म्हणजे जरी लांबचे आले तर आपण इथं चेक करून देतात जोडी.
जवळचे होते, आता पारोळ्याचे होते, त्यांचे नातेवाईक होते, त्यांनी ओळख दाखवली, आपण उधार दिले, 60,000 बाकी ठेवले, 50,000 रुपये बेनं दिले त्यांनी.
बरोबर बरोबर बरोबर. तर
जास्त लांबचे राहिले त्यांना आपण इथे हाकलून देऊ.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, जर जास्त लांबचे राहिले तर तुम्हाला इथं हाकलून देणार आहे ते, जोड वगैरे झोपून दाखवणार आहे. सर्व कामाची गॅरंटी राहते, इथून हाकलून पैसे असतात. तर बघा मित्रांनो, हे जोड्या वगैरे बघून घ्या तुम्ही. हे बघा, ही एक जोडी आहे. इकडं पण काही जोड्या आहेत. ही एक ही जोडी तुम्हाला दाखवलेली आहे. इकडे लाल कंधारीमध्ये जातीची आलेली आहे. हे नागोरी जातीचे पंजाब साईडचे बैल आहे, मोठे मोठे बैल आहे. बघा, पंजाब साईडचे बैल आहे मित्रांनो, हे बघा. आणि हे बघा, लाल कंधारी जातीची जोड आहे. ही जी जोडी आपल्या भागामध्ये मिळत नाही, ही कर्नाटक साईडला चालते मित्रांनो ही जोडी. तर त्यांनी मागवलेली आहे कर्नाटकहून. हे बघा.
विजू भाऊ, काल संध्याकाळी 1,30,000च्या मागून गेले ते.
हा हा. 1,30,000ला मागितलेली आहे का?
हो, आपण 1,91,000 सांगितले त्यांना.
बरोबर.
बघू आता व्यवहार किती वाजवतो. बोलो, सांगितलं तुम्ही शब्द काल दिवस 1.91. ये विशाल पुढे बोला. ये भाऊ, यार येणार भाऊ रे, आता येणार येणार भाऊ, येणार. बोला. 1.40 मागून 1.40 1,40,000 रुपयाला मागताय विजू.
1.40ला मागितली.
हो, मारक्या पैसे सर्व गॅरंटी.
सर्व गॅरंटी आपल्याकडून.
हो, 1.81 दिले.
बरोबर. 1.40ला.
मागा सगळी व्यवहार व्हायला पाहिजे.
एक 81 तुम तर मावी जाऊ द्या, मावी जाऊ द्या, सर्व काही खोटं आहे, पण एक 51 बैल दी.
नाही, एक एक कोणा काल दिली तर बोला. नाही, एक एक कोणा काल दिली माल तर का तुम्ही वळे पहिलं पुढे वळावला.
हो, लात मारली ना, लात मारली. बागे वळ पुढे, बागे बागे वळ, वळ बागे बागे पुढे.
अहो बैल पुढं
अहो बैल बागे वळ. देख रे बागे.
ये
बरोबर सांगितलं ना ते.
नाही एक एक काल ना अरे काल दिवस दिले तुम्ही त्यातले.
हो मागे तुम्ही 1.51 का?
असं बोला की और असं बोला. हा
1.55 ठोका.
पुराणा
बरोबर आहे ना हो?
1.55 मागता विजू भाऊ.
1,55,000 रुपयाला.
1,55,000चे कालपासून 1,30,000चे मागत होते.
बरोबर बरोबर.
हो.
1.55 मागितलेली आहे.
बरं 1.71 ना
नाही नाही, बरोबर आहे. काही तुम्ही असे लोक ठेवा.
बाजी कर पहिला. 1,75,000. 1,75,000.
हा, बस बस बस.
दर भाऊ का येर भाऊ, दर भाऊ. शेतकरी ये दादा.
नाही
दर दर दर.
असा साईडला वरा बैल ते साईडला वर असा एक बैल असा.
हां हां.
आबाज काय
चाप रे चाप.
कुठले आहे भाऊ तुम्ही? वेलेचे आहे का? काय नाव तुमचं? सुदर्शन शांताराम पाटील. भाऊ, तुमचं नाव काय आहे?
दीपक किटालाल.
दीपक हिरालाल धनगर.
दीपक हिरालाल धनगर या भावाने घेतलेले बैल.
तुम्ही घेतलेले का बैल?
हा, या भाऊ जोडीदार आहे दोघा.
जोडीदार आहे का?
हो.
बरोबर. कसा झालेला धर्मराज भाऊ व्यवहार?
1,55,000 रुपयाला दिले विजू भाऊ.
1,55,000ला व्यवहार झालेला आहे का?
हो, काल संध्याकाळी पण मागून गेले होते ते.
हां हां.
1,30,000 रुपयाला मागून मार्क्या पैशाची गॅरंटी. हा बैल एक गर्दी बघून भडकतो, त्या भाऊ माहिती 3 दिवस बघतो. एक तर राहिला कोणी पण सोडवान करते, काही विषय नाही.
बरोबर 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 बरोबर.
फक्त गर्दी बघून भडकतो. मार्के पैशाचे मला आपण बसले सर्व गॅरंटी मार्के पैसे तीनही फिकर आपल्याकडे.
आपण गॅरंटी दिलेली सर्व. बरोबर बरोबर. चालेल.
बागू दाखवून द्या बैल मागून.
हो हो, चला चला. तर बघा मित्रांनो, 1,55,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. सर्व गॅरंटी दिलेली आहे. वेल्याची शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. तर मित्रांनो, आता या बैलाचा व्यवहार चालू आहे.
विजू भाऊ ते
हा हा.
चॅनल दे मी
कुठल्या का भाऊ तुम्ही?
नावावर आलेले
पवार तालुका.
पारोडा तालुक्याचे आहे का? बरं, आपलं सबस्क्रायबर आहे.
61,000 रुपयाला मागताय हा बैल. हो, 61,000 रुपयाला मागताय.
61,000ला मागत आहे का? बरोबर.
आपण त्यांना 85 सांगितले, 85 81 सांगितले, 75,000 फायनल सांगून दिले. मार्क्या पैशाचे मला आपण राहू ते बैल बदला सांगताय आपण, त्यांच्या बैल घरी आहे.
75 बरोबर बरोबर.
हा ते आता एवढं.
धर्मराज भाऊ, आपला बैल तुम्हाला बैल व्यवहार करले.
हा
आपला बैल असा आहे, दोन जर शेतकरी देशात एक रुपयावर बैल द्या ना बैल.
दादा सर्व सर्व तुम्हाला दाखवलं ना.
बैलाचा पुराणा बैल असा कुदत बैल पण तो आपला.
मी काय म्हणतो, येणार आमाडे करले त्याला पैसा झाला आपला पैसा कोण जास्त माहिती आहे दिदी.
हा हा.
पोरगा समाज तो बैल एकदम अंगावर बघा.
हा.
गोरा पेंडा.
किरण.
बाजार बाजार बाजार.
हो हो.
हो, मांडव वाटतं घेऊन
कुठे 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 काढा बेन काढा तो तुम्ही नावावर आलेले ते विजू भाऊ.
असा बोला की वर पाहिजे
नावावर आलेले.
61,000 रुपये.
नाही ना, एक ना 5 करा तुम्ही धंदे किती मागा.
बरोबर आहे ना?
हा, आता एक 30 एक 35 जोडी मागा नाही.
नाही बरोबर आहे. तू काय सांगे ना ते सांगितलं बाकी चावय नको.
75,000 रुपये सांगा ते म्हणे.
अरे काय राहणार आहे?
काय गले गेले दादा?
61,000 रुपया.
ये सर ना 65 नका करा तुम्ही.
धंदे का तुम्ही आमच्याकडे नका ते का धंदे का पुरा बाजार फिरल्याच्या साहेब आपला या दोन बैल त्या दोन बैल एक आता आहे.
ते नावावर आलेले ते म्हणे एकच बिल पाहिजे, म्हटलं एक देऊ, फक्त दाम पूर्ण व्हायला पाहिजे.
बरोबर आहे.
जोड फोडायची नाही ते आपल्याला.
हा जोड पडते तुमची पण बरोबर.
फोन करेल भाऊ दोन एक सव्वा.
असं आहे का? बरोबर.
हॅलो का तू बी तिथे तो जवान बिल काय हरकत नाही.
61,000.
हो एक तो नाही पैवान
जेव्हा जेव्हा असं जोड कुठे
जोड फोडा तुम्ही दूरतून म्हणे जोड फोडा, दुसरा जोड फोड देवा आणि
हा
काय आता एवढे जवळ आलेले करून घ्या.
बिल बदला 20,000 रुपये सांगा, खुल्ला 61 मागा.
कोल्हा लिहिली तो ना
सुट्टा लिया तुम्हाला बैलीकडे घ्या.
तुम्हाला बैल इकडे घ्या, तुम्हाला ज्याचा फायदा आहे ना घ्या.
तू ना फायदा द्या मग 5-10 हजार जे असतं तुम्ही फायदा काय विषय.
दोन चार पाहिला आहे.
हा
लयजा पण बैल चांगला आहे, दोन्ही बैल चांगला आहे, तो बी बैल सोडले नाही या दहाव्या बैल बी सोडले.
हो हो
मांड वाटता नाही नाही नाही, ते टायरा गाडा राहत असा तो पुढे लोटाचा गाडा म्हणजे कान तशी राहत. प्रत्येक बैल कान पुढेच पडेल नाही.
अरे 62 65 करू तू काय सांगेल?
बोला 75. अरे मांडो पडा एक बैल मांडो भाऊ 71 आहे रुपये टिराणा काय जाऊ सर्व का हो का पाहिजे
हा
जाऊ तो भाऊ बारीक ते का ना.
आहे ना कांठळ्याला लगन म्हणून नको मोठा भाऊ या त्याने शब्द आहे.
अरे नावनी बात आहे.
हा नवीन 70 रवी वटावणी
नाही हो.
लई जाओ फक्त नावावर पण देणार आहे.
आता विषय आहे फक्त नावारील म्हणता नाही.
हा हो, लई जा बैल चांगला आहे.
अरे तुमचं नाव
लय बैल चांगला आहे.
आणि दुसरा जोड पोळी देऊ आणि तुमले जोड पोळी दे राहणार. पहिला बैल देखला दोन राम आला आला बैल नाही तरी तुमल्या हातांगा जोड पोळीचा. बोला
लय जाऊ बैल, लय जाऊ तुम्ही बैल आहे ना लगन मोडा तुम्ही.
मांडो
तर मित्रांनो इथं लाईव्ह व्यवहार चालू आहे.
दलाली आम्हाला नाही.
फायनल सांगतो घरमा व्यवहार आहे आपला.
81 जाऊ दे 90 95 छोटा
91 92 नको करू, बहादूर 60 आणि
81 81 60,000 रुपये मागताय तुझी होते.
60,000 रुपयाला मागितलं आहे.
हो नाही पैसे आकलो नाही मार्के पैशाचे मला का पण आज जेवढं बेने देतील तेवढं बाकी 2 दिवस आकलून पैसे दिले.
रोख व्यवहार आहे का? आकलून पैसे. बरोबर. 2 दिवस आकलून पैसे का?
हा या एक मिनिट या.
कुठले आहे काका ते?
हे संपुल्याचे बैल बोर खेळायला जात आहे त्यांच्या नातेवाईकांकडे.
कुठले हो काका? हां हां, बोर केडायला जात आहे का? बरं.
हो हे गोरे मागताय ते.
ये गोरेज व्यवहार चालू आहे.
हो नाही भाऊ
तर बघा मित्रांनो, या जोडीला 60,000 रुपयाला मागणी लागलेली आहे.
बोक्या उभा कर पहिलं.
तुला माहिती का नाही गिरेक सोडा काम नाही आपला बा देणार आहात 20 बैले का ना 20,000 आहे का आपला बा. बोल
ले ये बापूल गाई जात 65,000 रुपया तो काम तो घर मध्ये ना.
नाही नाही हो
बापू ना 65 70 करणं तू नाती बोलणे अरे बड मोके जोके.
65 70 नाही कर, भावनी करणी फक्त देणार बैल.
हा बस.
तो बी नाही म्हणणे मग हा एक शब्द त्यावेळी सांगते
अरे दूध काही
बोला.
ते बोल.
मी बरोबर सांगते तुले.
हा, विचारलं विचारलं.
विचारला हो काही पाहिजे.
65,000 रुपये मागता युजी बोलते. हो, एक वर.
65,000ला मागणी लागलेली का? बरं, तर बघा मित्रांनो, 65,000ला ही जोडी मागितलेली आहे.
करता ते दोघांनी.
जोड वगैरे बघा तुम्ही.